नमस्कार शेतकरी मित्रांनो, Patil Biotech YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, नेमकं आपण जे म्हणतो परागीभवन होतं, कसं होतं, काय होतं, याचे कारणं कसे, तर मी तुम्हाला सविस्तर याची माहिती देणार आहे. तर पॉलिनेशन म्हणजे काय? जेव्हा एका फुलाचे पोलेन ग्रेन्स जेव्हा अँथरमधून खाली पडतात स्टिग्मामध्ये, तर त्याला पॉलिनेशन म्हणलं जातं. तर पॉलिनेशन ॲक्च्युली दोन टाईपचे असतात, सेल्फ पॉलिनेशन आणि क्रॉस पॉलिनेशन. तर सेल्फ पॉलिनेशन म्हणजे जे पॉलन ग्रेन असतात, म्हणजे जसं आपण बघू शकतो की सिंगल फ्लावरचे पोलेन ग्रेन त्याच फ्लावरच्या स्टिग्मामध्ये पडणे, याला सेल्फ पॉलिनेशन म्हणतात. दुसरं क्रॉस पॉलिनेशन म्हणजे जसं क्रॉस पॉलिनेशनला आपण म्हणू शकतो की
एका फुलाच्या अँथरमधनं पोलेन्स ग्रेन्स दुसऱ्या फुलाच्या स्टिग्मामध्ये पडणे.
याला क्रॉस पॉलिनेशन म्हणतात. याच्यामध्ये डिफरंट डिफरंट टाईपचे पण पॉलिनेशन असतात. जसं विंड पॉलिनेशन पण म्हणू शकतो, जे हवेद्वारे केलं जातात. ते हलक्या हलक्या फ्लावर्सपासून एक फ्लावर दुसऱ्या फ्लावर गेलं, त्याला क्रॉस पॉलिनेशन आपण म्हणू शकतो. तर मित्रांनो, जसं मी ॲनोफिली सांगितलं, जे बटरफ्लाय वगैरे इन्सेक्ट व पेस्ट यांच्या थ्रू होतं.
तसं एंटोमोफिली,
दुसरं म्हणलं तर झूफिली, म्हणजे जे ॲनिमल्स जनावरं शेतात चरतात वगैरे, एक जागेवरनं दुसऱ्या जागेवर जातात, त्यांच्या बॉडीला जे बी स्टिग्मा या अँथर चिपकून जातात, त्या थ्रू पण पॉलिनेशन होतात. पण मित्रांनो, आर्टिफिशियल पॉलिनेशन पण हाताने करायला गेलं तर खूप कॉस्टिंग्स वगैरे वाढते. तर जर पॉलिनेशन झालंच नाही, या सर्व पृथ्वी तलावरच्या जर मधमाशा संपल्या तर काय होऊ शकतं? जवळजवळ सध्याच्या परिस्थितीनुसार ग्लोबल वॉर्मिंगचे जे बी कारणं आहेत किंवा आपण ज्याला क्लायमॅटिक चेंज म्हणू शकतो, त्यानुसार 48 ते 52% मधमाशा कमी झालेल्या आहेत. तर त्याच्यामुळं पिकांमध्ये अन्नद्रव्याची कमतरता फार झालेली आहे. तर आपण बघू शकतो त्याचे मेन कारणं चार आहेत. जसे आपण म्हणू शकतो की जर पॉलिनेशनच झालं नाही हनीबी थ्रू या मधमाशां थ्रू, जसं आपण चार टाईपच्या मधमाशा असतात, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो ॲपिस सेरेना, जी इंडियन आपली ओरिजिन बी आहेत. नंतर ॲपिस मेलिफेरा, ज्याला इटालियन बी म्हणतो आपण, ज्याला पाडीवमध्ये पण वापरलं जातं ॲपिकल्चरमध्ये. नंतर ॲपिस डॉर्साटा आहे, जिला आपण रॉक बी म्हणतो, जे जंगलामध्ये आपल्याला मोठमोठे कोंब वगैरे बघितले जातात. आणि चौथी आहे ॲपिस फ्लोरी, छोटीशी बी असती जी चावत नाही, पण ती पण पोलिनेशनला आपल्याला फार मदत करते. तर मित्रांनो, पोलिनेशन जर झालंच नाही किंवा ह्या मधमाशा जर मेल्या, त्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात? तर त्याचे चार मेन कारण आहे. पहिलं कारण आहे लॉस ऑफ पॉलिनेशन, दुसरं कारण आहे लॉस ऑफ डायव्हर्सिटी, तिसरं आहे लॉस ऑफ न्यूट्रिशन आणि चौथं आहे आर्टिफिशियल पॉलिनेशन. तर मित्रांनो, सोयीस्कर आपण जाणून घेऊया. पहिलं लॉस ऑफ पॉलिनेशन जर झालं तर तुम्ही समजू शकता की ह्या जर मधमाशा मेल्या आहेत तर पिकांमध्ये परागीभवन होणार नाही आणि परागीभवन जर झालं नाही तर चांगल्या उत्तम दर्जे क्वालिटीचं आपल्याला फळ, भाजीपाला वगैरे मिळणार नाही व अन्नद्रव्याची कमतरता साचेल, मग येणाऱ्या पिढ्यांसाठी पण नुकसानदायक आहे. बायोडायव्हर्सिटी, इतर जे बी कीटक, बायोडायव्हर्सिटी स्पेसिस वगैरे आहेत, तर त्यांचा मर नक्की होईल, कारण ज्याने कोण त्यांचं अन्नद्रव्य व फुलात नेक्टर व पोलन त्यांना मिळणार नाही. जसं ब्लिस्टर बिटर झाल्या या सिफ्रिड फ्लाय झाल्या, जर यांनी पोलिनेशन केलंच नाही तर बटरफ्लाय झाले, ड्रॅगन फ्लाय, जे बी इन्सेक्ट पेस्ट आहेत जे पोलिनेशन करू शकत नाही, तर मग त्यांना त्याच्यात लॉस होईल व त्यांची मर जास्त होईल. इनडायरेक्टली हा सर्व पृथ्वी तलावावरच्या बायोस्पेसिसला प्रॉब्लेमॅटिक राहील. तिसरं आहे लॉस ऑफ न्यूट्रिशन. जर लॉस ऑफ न्यूट्रिशन झालं तर कडधान्य झालं, आपलं भाजीपाला झाला, टरबूज झालं, खरबूज झालं, पपया झालं, यांचं परागीभवनच होणार नाही तर ते फळात रूपांतर कसं होणार? आणि जर फळात रूपांतर झालंच नाही तर पिकाचं नुकसान होईल, या पिकच येणार नाही तर खाणार काय?
मनुष्य सृष्टीला हा लय मोठा अभाव आपल्याला बघायला मिळेल. आणि चौथा आहे आर्टिफिशियल पोलिनेशन. आर्टिफिशियल पोलिनेशन म्हणजे जे बी naturally honey bee, blister beetle, syrphid fly, butterfly वगैरे जे बी पॉलिनेशन फुलपाखरू वगैरे करतात, तर ते माणसाला करणं शक्य नाही, कारण की त्याच्यामुळं टाईम जास्त लागेल, टाईम कन्झ्युमिंग होईल, लेबर कॉस्ट जास्त वाढेल, नंतर इफेक्टिव्ह पण राहणार नाही. जेवढं नॅचरली इन्सेक्ट करू शकतात तेवढं मनुष्य करू शकत नाही. काय केलं पाहिजे आपण व काय करावं, तर त्यासाठी मित्रांनो Patil Biotech या कंपनीचं क्वीन बी नावाचं हे प्रोडक्ट सध्या मार्केटला रिसेंटली लॉन्च झालेलं आहे. तर क्वीन बी हे जे प्रोडक्ट आहे याची खासियत अशी आहे की जर तुम्ही क्वीन बी जर तुमच्या पिकावर याचा स्प्रे केला तर आसपासच्या भोवताली परिसरमधल्या ज्या बी मधमाशा असतील त्या त्या तुमच्या पिकावर येतील व त्यांनी परागीभवन चांगलं होईल.
15 ते 20 ml
एका पिकावर जेव्हा मधमाशी दुसऱ्या पिकावर जाईल, परागीभवन चांगलं झाल्यामुळं उत्पन्नात वाढ भेटेल व त्याच्याकडून तुम्हाला फळाची क्वालिटी व मार्केटला चांगला भाव मिळू शकतो.
जसं 15 ते 20 ml प्रतिपंपाला तुम्ही याची फवारणी या स्प्रे करू शकतात.
जर तुम्हाला क्वीन बी तुमच्या जवळ कृषी केंद्रावर नसेल मिळत तर तुम्ही त्याला खालील दिलेल्या वेबसाईटवर घरबसल्या मागवू शकतात. काही पिकाबद्दल समस्या असेल तर खालील दिलेला नंबर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.